येथे मोठ्या प्रमाणात बोगस कागदपत्र फर्जी डॉक्युमेंट बेनामी लोकांचे अर्ज तहसीलदार कार्यालयाने चौदाशे चौऱ्याऐंशी पैकी शून्य अर्ज फेटाळले पाचशे पंच्याऐंशी ना सर्टिफिकेट दिले आणि नऊशे ना देण्याची प्रक्रिया पूर्ण केली या संबंधी शंभर पुरावे मी आज अंजनगाव पोलीस स्टेशन येथे सुपूर्त केले माझी तक्रार दिली आहे मला आशा आहे की ह्याच्यावर एफ आय आर गुन्हा दाखल होणार ज्या शंभर लोकांनी जे बांगलादेशी आहे मी पुन्हा एकदा म्हणतो बांगलादेशी आहेत हिथला मुस्लिम आहे त्याच्याकडे जन्मप्रमाणपत्र आहे हितला, जन्म हितला हिंदूंकडे आहे बाहेरून आलेले आहेत त्यांचा सोबत डॉक्युमेंटच नाहीये आणि असे फर्जी एक उदाहरण देतो एका उर्दू शाळेत लिव्हिंग सर्टिफिकेट टी सी जोडलाय टी सी जोडलाय ना तर केव्हा देण्यात देण्यात आलं तारीख केव्हाची दोन हजार तेवीस ची, ते ची। हम्म वय किती माहिती आहे एकोणीसशे बत्तीस मध्ये जन्म झाला एकोणीसशे अडतीस मध्ये शाळेत प्रवेश घेतला एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये शाळा सोडली त्या व्यक्तीच स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट हे दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलं मला हिंदुस्थानाची कुठली अशी शाळा कि ज्याच्याकडे एकोणते चाळीस चे रेकॉर्ड आहे अडतीस चे रेकॉर्ड आहे फर्जी लिव्हिंग सर्टिफिकेट देण्यात आला शेकडो फर्जी टी सी देण्यात आलेले आहे कॉम्प्युटर प्रिंटआउट देण्यात आले आहेत फक्त आधार कार्डाच्या आधारावर प्रमाणपत्र देण्यात आले आहेत आणि म्हणून माझी मागणी आहे या शंभर जे पुरावे दिले आहेत त्या शंभर लोकांवर ताबडतोब एफ आय आर दर्ज करावा आणि यात तहसीलदार कार्यालयातले काही लोक इन्व्हॉल्व आहेत काही एजंट इन्व्हॉल्व आहेत आणि काही वकील पण इन्व्हॉल्व आहेत कारण की माहीतच त्यांना की व्यक्ती इथे नाही आहे म्हणजे मी त्यांना एक डझन असे अर्ज दिले आहेत की ती व्यक्ती तहसीलदारकडे कधी आलीच नाही ती, ती व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही माहीतच नाही त्यांनी अर्जही केला नाही त्याच्यासाठी दुसरा कोणी अर्ज केला या सगळ्यांवर कारवाई होणार राष्ट्रद्रोहाची कारवाई तहसीलदार कार्यालयावर होणार आणि या सगळ्यांना बांगलादेश परत पाठवले जाणार हे शंभर पुरावे मी दिले आहेत पण सगळे चौदा ते चौऱ्याऐंशी अर्ज तपासावे अशी माझी मागणी आहे